तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अवघे 5 दिवस शिल्लक आहेत मित्रांनो, यासाठी तुम्हाला पेमेंट करण्यासाठी किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. परंतु आता ऑनलाईन अर्ज करत असतानाच अनेकांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, तो म्हणजे कुर्ल्याचा स्वानंद जे काही सोसायटी आहे त्याच्या संदर्भात, कारण तेथील किमती बऱ्याचपैकी वाढलेल्या आहेत. नेमकं किमती का वाढल्या असे अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण म्हाडाने ऑलरेडी दिलेलं आहे की किमती कशा प्रकारे वाढलेल्या आहेत, त्याच्यामागची कारणं काय आहेत, काय म्हणजे काय काय बाबी आहेत ज्याच्यामुळे किमती वाढवाव्या लागल्या, हे सगळं स्पष्टीकरण म्हाडाने ऑलरेडी दिलेलं आहे, ते म्हाडाच्या वेबसाईटला उपलब्ध आहे. आता आज आपण नेमकं त्या लेटरमध्ये किंवा त्या प्रसिद्धीपत्रकामध्ये नेमकं काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत आणि नेमकं का कशामुळे ही किमती वाढलेल्या आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जे काही किमती वाढवलेल्या आहेत त्याच्यामुळे अनेक जण नाराज झालेले की सर आम्हाला तिथे फॉर्म भरायचा नाही आहे, कारण आम्हाला ते स्विच करायचं आहे. अनेकांनी 43 लाख किंमत बघून फॉर्म भरले, पण आता किंमत वाढल्यामुळं ती आमच्या आवाक्यात नाहीत असं अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी हेही विचारलं की आम्हाला इथून अर्ज मागे घेता येईल का, यासाठी काही म्हाडाने काही व्यवस्था केलेली आहे का, पण तशी कुठलीच व्यवस्था सध्या तरी केलेली नाही. आणि म्हणून ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत पण ज्यांना इथे आता फॉर्म कॅन्सल करायचे आहेत, मला वाटतं की आता तुम्हाला ते कॅन्सल होणं शक्य होणार नाही आहे, कारण तुमचे पैसे मात्र नक्कीच तिथे अडकून पडलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे काय काय कारण आहेत मित्रांनो, हे जे काही स्पष्टीकरण म्हाडाने दिलेलं आहे त्यासाठी मी तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि दाखवतो नेमका काय काय महत्त्वाच्या बाबी या पत्रामध्ये दिलेल्या आहेत.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे काही म्हाडाने पत्र प्रसिद्ध केलेलं आहे तुम्ही पत्र पाहू शकता. 2 सप्टेंबर 2024 रोजीचं पत्र आहे. ITC sale ह्यांच्याद्वारे ते म्हणजे ड्राफ्ट केलेलं आहे. मुख्य माहिती तंत्रज्ञ यांना ते पाठवलेले आहे, पाठवणारे आहेत मार्केटिंग ऑफिसर. इथे तुम्ही पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं काय महत्त्वाची माहिती दिली मित्रांनो, मुंबई मंडळाची सोडत 2024 म्हाडा संकेतस्थळावर शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्याबाबत. आता जे काही महत्त्वाची बाबी आहे आपण पाहूया. सोडत 2024 अनुषंगाने प्रसिद्ध करण्यात आलेल्या सविस्तर जाहिरात व माहिती पुस्तिकेमध्ये संकेत क्रमांक 495 स्वानंद हाऊसिंग सोसायटी लिमिटेड, इमारत क्रमांक 33, नेहरू नगर, कुर्ला, मुंबई येथील 14 सदनिका किंमत नमूद केलेली आहे. सदर 14 सदनिकांची विक्री किंमत सुधारित करण्यात येत आहे. या अनुषंगाने सोबत जोडण्यात आलेले शुद्धीपत्रक म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावे असं राजेंद्र गायकवाड यांनी ते पत्र लिहिलेलं आहे. कुणाला तर ते ITC ला लिहिलेलं आहे, त्यांनी ते पत्र प्रसिद्ध केलेलं आहे. महत्वाचं काय काय सांगितलं मित्रांनो, ते अतिशय महत्वाचं की काय बाबी सांगितलेली आहे. शुद्धीपत्रात काय सांगितलं तुम्ही बघा, थोडं मला मोठं करतो थोडं.
तर शुद्धीपत्रकात जे काही कारण सांगितले आहेत ते या ठिकाणी पाहू शकता की जे काही स्वानंद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला हायलाइट करून दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. तर या ठिकाणी 14 सदनिकांची विक्री किंमत नमूद केलेली आहे. प्राधिकरण ठराव क्रमांक 7035 दिनांक 11 मार्च 2024 अन्वये विकास नियंत्रण नियमावली 33(5) अंतर्गत प्राप्त होणाऱ्या म्हाडाच्या हिश्श्याच्या सदनिकांची विक्री किंमत ही रेडी रेकनर दरानुसार, अतिशय महत्त्वाचा शब्द आहे मित्रांनो, रेडी रेकनर दरानुसार सर्व उत्पन्न गटासाठी रेडी रेकनर दराच्या 110% प्रमाणे निश्चित केली आहे. त्या अनुषंगाने सदर गाळ्यांची विक्री किंमत निश्चित करण्यात आली आहे. सदर विक्री किंमत निश्चित करताना नेहरू नगर कुर्ला पूर्व या अभिन्यासातील CTS क्रमांक डॅश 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 रेडी रेकनरचा निवासी वापरासाठी दर हा 77,540 प्रति चौरस मीटर असा धरून व प्राधिकरणाच्या 11 मार्च 2024च्या बैठकीतील निर्णयानुसार शीघ्रगणक दराच्या 110 प्रमाणे सदर सदनिकांची विक्री किमतीचा दर 77,540 गुणिले 110% बरोबर 85,290 प्रति चौरस मीटर इतका धरून विक्री किमतीची परिगणना करण्यात आलेली आहे. बघा, हे रेडी रेकनर दरानुसारच तुमची ती किंमत ठरलेली आहे. जो काही 11 मार्चचा GR आहे त्याच्यानुसार त्यांनी ठरवलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी अगोदर हे ठरवताना 77,540 अशी दर गृहीत धरली होती, पण आता ती 77,540 गुणिले 110% प्रमाणे त्यांनी आता कॅल्क्युलेट केलेली आहे आणि म्हणून आता ही 85,294 ही प्रति चौरस फूट इतकी तिथे किंमत ठरलेली आहे. इतका दर करून विक्री किमतीची परिगणना करण्यात आलेली आहे. त्यानुसार यापूर्वी जाहिरातीमध्ये दर जाहीर करण्यात आला आहे, परंतु नेहरू नगर अभिन्यासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शीघ्रगणकाचे दर उपलब्ध आहेत. त्यानुसार नेहरू नगर कुर्ला पूर्व या अभिन्यासातील जे काही 2024-25 रेडी रेकनरचा निवासी वापराचा दर 1,25,170 प्रति चौरस मीटर हा दर म्हणजे हा दर घेऊन विक्री किंमत सुधारित करताना शीघ्रगणकाचा दर 1,25,170 प्रति चौरस मीटर हा धरून विक्री किमतीची परिगणना करण्यात आलेली आहे. आता बघा मित्रांनो, काय सांगितलं त्याच्यामध्ये, म्हणजे जे सुधारित दर होता, जे काही त्यांचा रेडी रेकनरचा दर होता, त्यावेळेस त्याचा जे काही 1,25,170 प्रति चौरस मीटर हा दर घेऊन त्यांनी सुधारित विक्री किंमत करताना 1,25,170 चौरस फूट हाच दर त्यांनी गृहीत धरलेला होता. तसेच नवीन मार्गदर्शक सूचनानुसार शीघ्रगणक दराच्या 80% दर गृहीत धरून विक्री किमतीची परिगणना करून सदर दर रुपये 1,00,136 म्हणजे 1,25,170च्या 80% म्हणजे नवीन सुधारित किमतीची परिगणना करण्यात आली आहे. त्यानुसार सदर 14 सदनिकांची विक्री किंमत सुधारित करण्यात येत असून ती खालील प्रमाणे आहे. तर म्हणून कुठेतरी जे काही रेडी रेकनरचा दर आहे 24-25 त्यानुसार त्या किमती पूर्वी ठरवायला पाहिजे होत्या, पण त्या कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसावं, कारण नेहरू नगर ह्या ठिकाणी 2 ते 3 2 प्रकल्प आहेत, त्याच्यामुळे ते कदाचित तसं झालं असावं. आता या ठिकाणी महत्वाचं मित्रांनो, काय काय पूर्वीची किंमत होती आणि आताची किंमत काय झाली तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या, किंवा नंतर तुम्ही हे पाहू शकता. सदनिका क्रमांक 103 ची किंमत जी काही 45,40,200 होती ती आता 58,63,236 करण्यात आलेली आहे. जी किंमत 43,97,000 होती ती झाली 56,69,000. नंतर जी किंमत 45,40,000 होती ती झाली 58,63,000. त्याच्यामुळे ह्या किमतीमध्ये बऱ्यापैकी वाढ या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे 58,63,000 एवढी त्या 45 लाखाची किंमत झालेली आहे आणि म्हणून कुठेतरी अनेकांना याचा फटका बसलेला आपण पाहू शकतो, आपल्याला ते लक्षात आलेलं आहे. अशा प्रकारे हे एक्सप्लेनेशन म्हाडाद्वारे ऑलरेडी ऑफिशियल एक्सप्लेनेशन देण्यात आलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी या किमती वाढल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
एकंदरीत तुम्हाला समजलं मित्रांनो नेमका कशामुळे किमती वाढलेल्या आहेत. पण हीच बाब जर म्हाडाने लॉटरी पूर्वी जर जाहीर केली असती किंवा बऱ्याच लवकर जर जाहीर केली असती तर इतरांनी तिथे अर्ज केले नसते. इतरांना मात्र कुठेतरी त्याच्याऐवजी त्यांनी दुसरीकडे अर्ज करून नक्कीच तिथे संधी त्यांना म्हणजे मिळवली असती, त्यांच्या आवाक्यामधील घरे त्यांना नक्कीच मिळाली असती. परंतु असं जे काही झालेलं आहे ते अशा गोष्टी खरंच म्हाडाने टाळाव्यात, जेणेकरून लोकांना त्याचा त्रास होणार नाही, लोकांना ऐन वेळेला त्यांचा नाहक त्रास होणार नाही, यासाठी म्हाडाने याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. कारण 43 लाख किमती पाहूनच अनेकांनी अर्ज केलेले आहेत, पण आता मात्र ते अडकलेले आहेत की आम्ही आता इथून स्विच करू शकत नाही किंवा आमचे आता 50-50 हजार रुपये अटकलेले आहेत, यासाठी ते सातत्यानं आपल्याकडे गाऱ्हाणं मांडत आहेत. आता एवढंच मी जे काही प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत त्याच्यामध्ये इतर चार्जेस हे वेगळे असणार आहेत, लक्षात घ्या. माझ्या मते 10 लाखाच्या वर तुम्हाला इतर चार्जेस द्यावे लागू शकतात. जे काही विकास नियंत्रण नियमावली खाजगी विकासकाची घरे आहेत त्याच्या संदर्भात अनेक प्रश्न आले होते की तिथे मात्र तुम्हाला इतर चार्जेस हे भरपूर द्यावे लागतील. साधारणतः 10 लाखाच्या प्लस 10 लाखावर तुम्हाला ते चार्जेस द्यावे लागणार आहेत. पार्किंग चार्जेस, डेव्हलपमेंट चार्जेस, इतर जे काही GST असेल किंवा इतर जे काही बाबी असतील बिल्डरांच्या त्यामध्ये तुम्हाला नक्कीच भराव्या लागणार आहेत. आता पुढील भागात आपण खाजगी विकासकाचे जे काही टॉप 5 लोकेशन आहेत त्याच्या संदर्भात माहिती पाहूया आणि इतर जे काही प्रश्न आहेत त्यांना घेऊन आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.